Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. ओबीसींमध्ये संभ्रम निर्माण होणार नाही अशी भूमिका सरकारने घेतली पाहिजे, गोपीचंद पडळकर. ऑन RSS बैठक. आजच्या बैठकीचं निमंत्रण होतं, त्यामुळं बैठकीला आलोय. बैठकीनंतर विषय समजेल. ओबीसी समाजामध्ये काही संभ्रम निर्माण होऊ नये याची सरकारने योग्य ती भूमिका घ्यावी. समता परिषदेच्या बैठकीत मी नव्हतो, पण त्यांच्या बैठकीत काय झालं हे भुजबळ आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांकडून माहिती घेईल. ऑन ओबीसी समाज. ओबीसी समाजाने जागरूक होण्याची गरज आहे. सरकार कशा पद्धतीनं वागतंय, आपल्यामध्ये संघटन ताकदीनं असेल तर आपल्याला योग्य न्याय मिळेल. ओबीसी समाजाने एकजूट व्हावं. ऑन भुजबळ नाराज. कार्यकर्त्यांची भूमिका असते, पण नेतृत्व म्हणून भुजबळ त्या विषयावर बोलतील काय मला माहीत नाही. भुजबळ यांनी स्पष्टपणे सांगितले की मी नाराज नाही. ऑन सांगली पराभव. लोकसभेची निवडणूक होती, लोकांनी हातात घेतलेली निवडणूक होती. आम्ही प्रचार केला, लोकांना काय वाटलं असेल, चुका झाल्या असतील, त्या चुका दुरुस्त करून विधानसभेला सामोरे जाऊ. ऑन सुषमा अंधारे. कुणी काही बोलतात, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात खूप जोरात काम चालू आहे. निवडणुकीत इकडे तिकडे होत राहतात. आमच्यासारख्या जीवाभावाचे कार्यकर्ते देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत आहेत.
समाजाला महाराष्ट्र मागासवर्गीय आयोगाच्या शिफारसीनुसार वेगळं 10 टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे आणि ओबीसीच्या आरक्षणाला कोणताही धक्का लावणार नाही हे सरकारच्या वतीनं सांगितलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी किंवा वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख हेही वारंवार म्हणतायत की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू दिला जाणार नाही, परंतु आता त्याच्यावरती परत आंदोलनं सुरू आहेत. तर आज ही सरकारच्या वतीनं शिष्टमंडळ ओबीसी समाजाच्या वतीनं उपोषणाला बसलेले दोन उपोषणकर्ते यांच्या आत्ताच भेटीला गेलं होतं. तर निश्चितपणे सरकारकडं आमची हीच विनंती आहे की ओबीसी समाजामध्ये काही संभ्रम निर्माण होऊ नये त्यासाठी सरकारनं योग्य ती भूमिका घ्यावी.
नाही, समता परिषदेची आज बैठक होती, त्यात सांगितलं की ओबीसी नेत्यांनी सगळी वेगळी भूमिका घ्यावी, असं काही ठरलंय का?
काही समता परिषदेची बैठक झाली ही मी बातम्यातून बघितलं, परंतु माझं आणि कुणाचंही बोलणं झालेलं नाही. माननीय भुजबळ साहेबांची चर्चा करू, काय त्यांच्या बैठकीमध्ये ठरलं आहे, त्यांच्या बैठकीतल्या प्रमुख लोकांनी काय मत मांडलं आहे हे मी त्यांच्याशी चर्चा करून तुम्हाला सांगेन.
एकीकडे
त्यांची मतं असतात कार्यकर्त्यांची.
काय त्या मीटिंगमध्ये चर्चा झाली याच्या बाबतीमध्ये मलाही माहिती नाही. नेमकी माहिती झाल्यानंतर याच्यावरती आपण बोलू.
नाही, चर्चा ही पण आहे की ते शिवसेनेत ठाकरे गटामध्ये प्रवेश करणार अशा पद्धतीच्या चर्चा आहेत.
सेवन असं
काय?
नाही, भुजबळ साहेबांनी आता स्पष्टपणे सांगितलंय, मी कुठं नाराज नाही, काही नाही. त्यांनी आताच मी त्यांची प्रेस ऐकली तर त्यांनी त्याच्याबाबत खुलासा केलेला आहे.
मी ओबीसी आहे म्हणून मला उमेदवारी मिळाली नाही असं देखील भुजबळ म्हणाले.
माढा आणि सांगलीची जबाबदारी तुमच्याकडे होती दोन मतदारसंघाची, तर काय झालं नेमकं दोन्ही?
लोकसभेची निवडणूक आहे, लोकांनी हातात घेतलेली निवडणूक आहे. शेवटी आम्ही प्रचार करणं, आम्ही आमचे मुद्दे लोकांना समजावून सांगणं, परंतु मतदानाचा अधिकार लोकांचा आहे. लोकांना काही वाटलं असेल, ज्या काही चुका झाल्या असतील त्या चुका आम्ही दुरुस्त करून पुढे विधानसभेला सामोरं जाऊ.
दोन्ही ठिकाणचे उमेदवार चुकले होते असं वाटत नाही?
आर चला काय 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 आता बैठक तर उद्या बैठक झाल्यानंतर बैठक आहे. बैठक काय विषय आहे तो बैठक झाल्यानंतर कळेल.
ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात आंदोलनं सुरू आहेत. मराठा आरक्षणही जरांगे पाटीलही ठाम आहेत.
काही बोलतो, देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात खूप जोरात काम सुरू आहे. निवडणुकीत इकडं तिकडं होत राहतं, असे काही विषय सिरियस घेण्याचे नसतात. देवेंद्रजी राज्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत. आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते जीवाभावाचे त्यांच्या बाजूने ठामपणे उभे आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.